बघा भावानं बहिण मारून आता काय आहे, घरातली कामं हातात घेतल्यात. हा चाललंय झाडायचं काम.
पुरी झाडत्यात ना, त्याच्यामुळं तिला वाटत असेल मी बी झाडावं.
हा तर तर तुम्हाला तर माहिती आहे भावानं बहीण, आता आपलं शिवन्या अपूर्वा पिलू सगळी झाडोट करतात, घरातलं सगळी कामं करतात. आणि लेकीच्या जातीला कसं आहे की सगळी घरातली कामं म्हणजे शिकवली पाहिजे आणि पुढं अडचण येत नाही ना त्यांना. जमतंय का त्यांनी? हा बघू आता तुमची पूनमताई काय करते. काय भाजीची तयारी चालली काय बाबा?
हम्म भाजी करते ना. ते काय जास्त वेळ ही हाताने हलवाय काही हलवाय गेलं, नेटाचं काम केलं ना की डायरेक्ट ह्यातून अवसान जातं माझ्या ह्याच्यातून हातातून. लय अवघड करून.
मस्तपैकी भाजी. हा ना ज्वारीची भाकर आहे बघा आज. आता काय ज्वारी तर दाजीला आवडत नाही बरं का, बाजरीची भाकर आणि चपाती असली तर खातो दाजी.
दाजीने घरात आता बाजरीच नाही तर दाजीला कुठली बाजरीची भाकर द्यावा. ती तेवढं पीठ संपल्यावर तर पीठ सुद्धा नाही.
उद्या येताना आणावं लागत मला गहू, नाही तर काहीतरी आणावं लागेल. तीस एक किलोचा काटा आणू गव्हाचा मग येताना. नको
तीस किलोचा काय दोन पायल्या बाजरी दोन पायल्या गहू घेऊन या.
बर.
तीस किलोचा कटा आणाय सध्याच्याला लय तारा तानातान चालली. इथं शेंगदाणा ते तेल आणावं लागल, तेल नाही.
आता दाजीचा पगार व्हायचा आहे तर पगार बी एवढा नाही, दोन दिवस झालं सुट्टी पडली कामावर.
हा ना, नाही तर घरातला किराणा भागला असता लेकरा बाळांचा.
मग काय बघू आता काय होईन ती होईन.
मरू द्या तिकडं, होऊ द्या काय.
आता काल ते दिवशी एका जणाकडून जोडदाराकडून घेतलं पैसे दाजीचं, दाजीनी ती द्यावं लागते आणि दवाखान्यात होतं तेव्हा.
मग काय तर
हा पगार झाला त्याला तर द्यावंच लागते ना.
परत माणसाने गरज केली पाहिजे.
हम्म
ह्याच्यावर घ्या करायला. अयो
काय झालं?
गळाटाच होतोय हाताचा. शिजू द्या.
बघ, खूप कसला गोळा आलाय बघा.
हम्म, सुजलं.
सोपं नाही आता मला तर ते प्रवास करायचं म्हणलं ना, माझ्या तर अंगावर इथेच काटा यायला लागलाय की आधीच माझी अवस्था काय झाली. आणि काय
बरं चल पुन्हा मी काय करतो, ते पाईप जोडतो झाडांना. दोन चार दिवस झालं पाणी नाही दिलेलं, नाही काय नाही, झाडं झाली सुकून जायला जायला लागली सगळी. हम्म?
बंद झालं.
काय
बंद झालं पाणी.
पाणी आपल्या घरी आहे, चालू करून परत चालू होईल.
झाडं लागली सुकायला, पाणी नाही झाडांना, नाही काय नाही काय नाही. पाईप पाईपलाईन जोडून पाईप जोडून काय करतो, पाणी देतो झाडांना. तिकडं आंबा गेलं सुकून.
तो चांगला फुटला आता खालचा आबा.
हा मग पाणीच नाही, वाळून जायला लागली, सुकून गेलं. किती दिवस झालं पाणी नाही याला, काय नाही, चार दोन चार दिवस झालं.
मायरा करमतंय का? हा करमतंय? राहायचं का मग इथं? हा
मला तर वाटतं शाळा हेच टाकावं का नाही तिला, शिवण्याला होईन जोडदार.
शाळेत ही जायचं का इथं? शिवण्या बरं, अपूर्वा बरं. हा जायचं म्हणते, जाय ती म्हणते इथं शाळेत.
आता पुढल्या वर्षी काय आहे दोन्ही पोरी हां जाते म्हणते का?
हा पहिलीपासनं टाकली इथं तर पोरींबरोबर शाळेत जाईल रोज.
हम्म
हे काय त्यांच्या नाद वाद अशी सवय लागल, वळण लागल. तिथं लय येड्यावानी करते. मी नाही ना तिचा ज्यादा लाड करत असा कसा वायपाट लाड नसतो माझ्यापाशी.
हम्म. नाही तर म्हणते ना बाबा, तिची आई बाबा म्हणते ना लावलं आमच्या पोरीला झाडा जोडाय काम करायला लावले.
होय काय मग मी म्हणणार तुमची पोरगी घेऊन जा.
होय म्हणते ना काय?
जायचं काय मम्मीकडे पप्पाकडे मग? हा नको म्हणते. मायरूच चाललंय का? मायरूला राहायचं इथंच. हा शाळेत जायचं रोज, संध्याकाळचं आल्यावर असं भांडी घासायची, झाडून काढायचं. मग मी आई तर ताट खाणार, मायरू आणून देणार मला. यो नादच खोळा. मग मायरू मला जेवण आणून देणार. हाय ना मायरू? हा अकोला जेवण. आयो राती लय वाडूळ बोल बच्चन करत होती, कटळून कटळून झोपली शेवट. हाय का नाही? आता बघा सगळं झाडलोट होणार आहे. आता काय राडा रापाटा राहणार नाही. मायरूने घेतलंय काम हातात ते झाडलोटीच.
बस बस, लय नका काम करू, थोडं थोडंच करायचं आधी. करमतंय ना इथं मायरू तुला? हा ला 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 ला.
पाईप कसं आहे पुरत नाही, दुसरा पाईप जोडावा लागतो इथे.
<laughs> पडला असता की पडला असता जा मामाला पाणी देऊ लागाय. प मामा बरं जा झाडांना पाणी द्यायला.
मामा देव देव देत नाही का ते?
देव देत नाही तर
मामा देव देता का?
पाणी होय काय द्यायचंय पाणी?
हा द्या की हो.
थांब ना जरा, पाईप हातराव पण थांब.
चप्पल घाल पायात, चप्पल घाल पायात. चप्पल कुठं आहे? खडं टोचतात पायाला.
ते कुठं टाकलं रे मी? कुठं कुठं टाकली मी आता?
आम्हाला काय माहित कुठं टाकली. लय नका की हलवू ती, हलवून हलवून मोकळं करचाल.
त्याशी बसत नाही ना ती.
आणि असं हलवल्यावर ते पाईप काय होईल त्या प्लॅस्टिकचं? ते जॉईंट जिथं जिथं आहे सगळं पाणी गळायला लागलं ना तिथून.
बॉल त्याचा ते बॉल आहे ना, तो बॉल पडला त्याचा माहिती.
चला घे पाईप पुढं धर. त्यो नाही ह्यो इकडचा धर.
त्यो नाही त्यो नाही.
धर असं जाऊन ते चल.
तिला काय येतंय तिथून ओढत. ती तोंड दे, तोंड दे की तिच्या हातात तोंड.
हा जाऊ दे चल. तोंड नाही ते खाली उठलेलं आहे. हम्म
अहो तोंड धरून तिला वडायला लावा.
जाऊ दे.
पड
पाणी आलं.
हा हा जाऊ दे, जाऊ दे तिकडे लांब राहू दे.
पडशील माग पडशील.
पाईप टाक तिकडे
असं पाहिजे का?
मग काय तिकडे पाईप ना फक्त झाडाला पाणी आंब्याला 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 पाणी नाही तिकडे. हम्म आलं का पाणी?
लय झाडाच्या बुडात नको धरू, मुळ्या मोकळ्या होत्याल.
मारू द्यावं लागलं पाणी, मोटर चालू केली. अरे ते तिकडे दे ना अजून पाणी.
तिथं पण पाणी आहे. तिथं पण न्यायचं, तिथं पण न्यायचं.
तो त्या आंब्याला दे अजून पाणी तिकडे.
मामा
अरे आंब्याला दे ना पाणी.
आ
तो त्या आंब्याला दे पाणी अजून जा.
त्या आंब्याला
फुल तो ते फुल फुल द्यायचं पाणी. ह्याला ह्याला सोडू खो ह्याला ह्याला सोड अजून पाणी, सोड द्यात पाणी. हा
सुकाय लागल्यात काय?
मग काय झाड सुकायला लागली ती.
भरलं की आता.
थांब अजून पाणी दे लगेच. पाणी चार पाच दिवस झालं पाणी नाही त्यांना. दे आता पुढच्याला. बस बस बस, दे पुढं ते पुढच्या आंब्याला दे पाणी तिकडं त्या.
तिकडच्या का?
हां हां भरून दे गच गच भरवायचं बाळ.
हा, तिकडच्या ते सुकाय लागलं पाणी,
अरे पाणी पाईप नीट धर.
सुकाय लागलंय ते पाणी.
हम्म धर पुढच्या पाय झाडाला पाणी. वड पाय पुढं, पाय पुढं वड. झाड तर लावलं तर आंब्याची. तर याचं कसं आहे, उन्हाळ्यात लय जपावं लागणार याला पाण्याला.
आता हे काय पाणी गेलं या.
दी पुढच्या आंब्याला, तो त्या आंब्याला. आऊ हा जेव जेव. काय म्हणले? हा हा ह्या आंब्याला दे ना ह्या. हो त्याला पाणीच नाही लागा, ह्याला दे की पाणी. सगळ्या झाडांनी त्यांनी शेळ्याने आंबा खाल्ला. ते काय त्यो आंबा खाल्ला, ह्यो आंबा खाल्ला. आता कोणी नसल्यामुळे तर लक्ष द्यायला कोणी.
मुळा आलता की इथं कोणी तोडलाय मुळा?
हां
तिथं आलता की इतका मुळा.
बघा आंबा खाल्ला का नाही, पानं खाल्ली. या आंब्याचे बी पानं खाल्ल्या. तिथं कुणं नसलं की मग लय घोटाळा बघा. आम्हीच हा टाकीतलं बंद केलं पाणी. दे आता पुढच्या झाडाला पाणी. उंबराचं झाड किती मोठं झालंय. गुलाबाचं झाड इकडं दोन लावलेले इथं.
ह्याला उमरीत झाडाला थोडं पाणी.
कॉक चालू ठेवलाय.
हा
कॉक चालू ठेवलाय थोडासा.
अरे उलसक पाणी गळत त्या कॉकमधून लागा. उमराचं झाड लय मोठं झालंय, त्याला पाणी सोडलं जरा. काय गावात लय झालं इकडं, खुरपावं लागेल एकदा, टायमिंगच नाही तर काय. अरे तुला जेवायचे का?
जेवायचं.
जा मग, जा जेवाय.
चप्पल इथं ठेवून जाते वाळून.
बरं बरं. ही प्राजक्ताचं झाड लय मोठं झालंय मस्त.
परत पाणी भरते.
हम्म ही जास्वंदीचं झाड लय मोठं झालंय, झाड लय मोठं झाले. बरं झालं हे झाड उन्हाळ्यात तर लयच बेकारी झाली त्याची, मागच्या पानच नव्हतं राहिलं, आता गच्च भरलंय. हे बी गच भरलंय फुलांनी. आताच याला मोगऱ्याला फुलं यायला लागल्यात. काय याचा बॉल पडलाय ना, त्याच्यामुळे पाणी गळत इथून. सगळी सुकली झाडं.
मिरची नाही ना? नाही.